कुठं गेलती वा मुन्नी? बाजारला गेलती का? थैला भरून बाजार आणली, स्वस्त होतं वाटते भाजीपाला. मला काऊन नाही सांगितली, मी आली असती.
नाही व बापा, बाजारले नाही गेलती, शांताबाईच्या वावरात गेलती टमाटे तोडाले. टमाटे वय आणली भरून थैल्यात, किलो किलो दिले ना तिनं सगळ्याले.
अमाय, पहिला तोडा होय का शांताबाईच्या वावरातला टमाट्याचा? पहिलाच होय वाटते ना?
हो पहिलाच तर होय, काय नाही. हा तू काऊन नाही आली बापा? पण तू येती ना, श्रावण कसा बसा राहून गेला असता. रोजही होत होता, 1 किलो टमाटे येत होते. नाही तर श्रावणले कोणाही पाशी ठेवून देती.
कशी येऊ मी मुन्नी, मला माहीतच नाही ना. मला सांगितलं असतं नाही ना तिनं, सांगितलं असतं तर आली असती मी.
पाय व कांता म्हणलं तरी म्या तरी शांताबाईले म्हटलं का शांताबाई कांताले काऊन नाही सांगितलं व? कसा तिचा रोज होत होता, 1 किलो टमाटे होत होते.
मग काय म्हणे तर शांताबाई?
तर शांताबाई म्हणे नाही ते येतच नाही म्हणे, तिच्या पोराले पावाचा वांदा होते म्हणे, मग कोणाजवळ ते ठेवत नाही म्हणे पोराले, तर पोराच्या यानं ते येतच नाही म्हणे. तर मग सांगून काय करू म्हणे, मा टाईम वाया जात होता म्हणे तिथपर्यंत जाणून तिले सांगणं, अजून अर्धा घंटा बसून गोष्टी करणं, म्हणून मी सांगितली नाही म्हणे तिले. अशी म्हणे बापा. म्हणलं नाही व सांगून देते तरी बी. तो जोऱ्यानं खेसकावली बाबा मावर, तो येतोच नाही तर कायले सांगू हो तिले, अशी म्हणे बाबा. म्हणलं बरं बापा बरं, शांत राह म्हटलं, कायले खेसकावतं मावर, नाही सांगली तर नाही सांगली.
तशीच आहे व मुन्नी. पहिले तरी मला का नाही असं वाटत होतं का शांताबाई लय चांगली आहे, तिच्या सहाऱ्यानं तर मी तिच्या गावात आली. आ माहित नव्हतं ना अशी आहे म्हणून.
मग काय म्हटलं जाते तर कांता देवळात गेल्यावरच तर देव दिसते, आणि माणसाच्या जवळ गेला तेव्हाच तर माणूस ओळखायला येते. कसा आहे कसा नाही. आता आली ना तुझी बहीण तुला ओळखाले कशी आहे तर तुझी बहीण. मी म्हणतो तू म्हणशील का मा बहिणीला बोलते म्हणून, मग मी खरं बोलतो बा, मतलबी आहे तुझी बहीण, मतलबी आहे. त्यापासून काही मतलब काढायचं असेल म्हणून तुले सहारा दिला इथं घेऊन आली, नाही तर मतलबी आहे तुझी बहीण.
मी काय म्हणू हो मुन्नी, आता आहेच तशी माझी बहीण. आ मतलब येत मतलबी घमंड दिलाय हाय हो. आता आता तिला घमंड चढलं बाबा. पहिले नव्हती ना अशी. आ मुन्नी पहिले नव्हती अशी, मला फोन करत जाय, मला विचारत जाय, नाही तर मग जास्त त्रास त्रास असेल तर येऊन जाय म्हणे मा घरी, अशी म्हणे मला. आणि आता जवळ आली तर अशी करते, सहारा देत नाही. आता घमंड चढलं तिले, घमंड घमंड आला आता तिले, मा बहिणीले गर्व आलं गर्व. मग काय म्हणतो तुला आता मी? तू म्हणशील का स्वतःच्या बहिणीलेच म्हणते काय? काय हाय ते हाय, खरं ते खरं.
मग काय तर आता एका गावात हा तुम्ही, आता एकीमेकीला घेऊन चालल्या पाहिजे ना तुम्ही. ते तर शांताबाई तर मोठी आहे आता परत, तिनं तुला घेऊन चालल्या पाहिजे.
पण नाही चालत ना ते मला घेऊन. आता तर मला जरासा सपोर्ट बी करत नाही ते. आता सांगितलं नाही मी कोणाला, तुला सांगतो. ये श्रावणचे बाबा गाडी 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 करत होते. तर तेच म्हणे, मी तर म्हणून आहे श्रावणचे बाबाच म्हणे त्या बहिणीला मग म्हणे 10,000 वापस करून देऊ म्हणे संक्रांतपर्यंत. तर गेली बाई मी मागाले, नाही आहे म्हणे, साफ मना करून दिलं मा बहिणीनं. हा साफ मना करून दिलं, नाही आहे म्हणे. तर मग काय करतं पाय, असं अडी अडचणीला बी काम नाही पडून राहिली आता माझी बहीण मध्ये. सांगू नको बापा गावात कोणाला, एका जवळ सांगशील ना तू, साऱ्या गावातून गोष्ट तिच्याजवळ चालली जाईल. मग म्हणान माई बहीण म्हणून माझ्या चुगल्या करते म्हणून, गावभर म्हणून माई बदनामी करते म्हणून. त्याजवळ होय तर सांगितलं मी, कोणाला सांगू नको तू.
असं आता पैशाची काही कमी आहे काय हो तुझ्या बहिणीपाशी? देऊन देते 10,000 रुपये तर काय होत होतं. गोल्या बी कमावते शांताबाई बी, दुधात म्हशीच्या दुधात कमावते, वावराचं बी किती येते, मिरची टमाटे कापूस संत्रा बापा बापा काय काय. मग 10,000 रुपये नसून काय हाय तुला बायना केला त्या बहिणीनं.
मला माहित आहे मुन्नी, मला माहित आहे बायना केला म्हणून, पण मी बोलत नाही. मग मी बोलले म्हणजे कनी मा नवरा मग जास्त बोलते, म्हणून मी त्याच्या समोर कनी मा बहिणीचीच साईड घेतो.
हा नवऱ्याच्या समोर तर आपल्या बहिणी भावाची आई बाबाची साईड घ्यावा लागते. नवरा आपला राहत नाही कांता, त्याच्या समोर तर आपल्या बहिणीला कोणाला बोलावच नाही, ते बरोबर करतो तो.
मग काय तर मी नाही बोलत, मी त्याला बोलू देत नाही आणि त्याच्यासमोर मी बोलतही नाही. हा तो कसं त्याचे कसे बी राहिले तरी माझे रिश्तेदार चांगले, माझे नातेवाईक चांगलेच आहे म्हणते. तसं आपण बी, आपण काय आपले नातेवाईक खराब दाखवा त्याच्यासमोर. आहे तसे आहे, आता नाही करत सपोर्ट, नाही करत, पहिले तर केला ती ना, आता नाही करत तर आता ठीक आहे, मी माय पाहतो आता कशी बी चटणी भाकर खाऊन जिवंत तर राहील.
काय देव घे घे याच्यातले अर्धे टमाटे. तर तुझे पोरग लहान आहे म्हणून तू अडली आहे, नाही तर तो पोरग शाळेत जावं लागलं म्हणजे तू काय राहतं घरी. घे घे टमाटे पाहिजे असेल तर अर्धे घेऊन घे, अर्धे मी नेतो, मग आम्ही दोघं जावं लागते का आम्हाला?
नाही राहू दे, नाही पाहिजे बापा मला, तू काम केली तू ठेव टमाटे टमाटे चटणी वटणी करून खाजो.
नाही घे ना, घे ना अर्धे घे ना, खरंच घे ना, 4-5 तरी घे.
राहू दे वा, राहू दे, आणले श्रावणच्या बाबानं कालच आणले अर्धा किलो.
बरं ठीक आहे बापा, मग नाही म्हणतो तर चला तर मी जातो बापा घरी, मस्त भाकरी रांधतो आणि टमाट्याची चटणी बनवतो.
अहो जाय बापा बन. शांताबाई खरंच लय घमंड आला आता तिले, गावातल्या बाया नेते पण स्वतःच्या बहिणीला नेत नाही ते. काय म्हणतात तर शांततेनं ऐकून घेजो बाबाचं, नाही आपल्याशीच नको लावजो. काय म्हटलं? हा
आई पाय मला पटन तर मी ऐकन बाबाचं, नाही पटणार तर नाही ऐकन. हं?
तुले माहित आहे ना तुझे बाबा शायनी आहे जास्तीचे म्हणून माहित आहे ना तुले, तुले पटो का नाही पटो पण तरी त्याच्याच ऐकजो तू. तर छोटा हाती म्हणते ते, छोटा हाती आणायचा आहे म्हणते ना, त्याच्यात टमाटर नेवाचा आहे म्हणते. तर तू त्याजवळ फोन असन, फोन नंबर असन तर तू फोन लावजो आणि आपल्या वावरातच छोटा हाती बोलावजो आणि त्याले नागपूरले रवाना करजो. लागलं तर तुले चाल म्हणून संग तर जाजो, नाही म्हणून तर घरी वापस येजो. काय म्हटलं?
मग बाबाले मनाचंच करायचं होतं तर मला कायले बोलावलं मग बाबानं वावरात? स्वतः चालले जाते ना घेऊन.
नम्र नाही ना त्याच्यापाशी, तुझ्यापाशी आता नम्र आहे, तू हिंडत राहतो तर. आणि तू घरून वावरातून फोन लावशील तर कोणी येते गाडीवाला, त्याच्यापाशी कोणाचे नंबर आहे? आणि मग आता संध्याकाळच्या पायरी तिथं जाणं परवडन का त्याले, मग अजून येणं परवडन काय? म्हणून म्हणून त्याच्यासाठी तुला बोलावलं त्यानं. तर फोन लावून देजो गाडीवाल्याला, काय आहे नक्की काय करायचं ते करून घे जा. आणि मला फोन करून सांगजो तू नागपूरले चालला त्याच्या संग का घरी येऊन राहिला म्हणून, नाही तर मला ठेवशील वाट पाहत.
ठीक आहे, ठीक आहे आई, ठीक आहे. तर जाऊ काय?
हो जाय आता.
आणि तू कुठं चालली थैला घेऊन?
मी हे टमाटे होय ना, कांता मावशीला देतो ना किलो.
हम्म.
तिनं स्वयंपाक केला का काय तर तिला देऊन देतो पटकन टमाटे किलो आणि घरी येऊन जातो.
हॅलो. अरे बाप रे आई, मला फोन लावला तू ना? लय दिवसाच्या बाद मला फोन लावला तू ना. काहून बाईले टाइम नाही वाटते म्हणून तो फोन नसन उचलला तिनं. नाही नाही तर मला तर फोनच नाही लावत तू. बाईले फोन लावता आणि बाई जवळूनच जवळूनच माया बी हालचाल विचारून घेतो. आज कसा काय मला लावला बापा तू ना? नाही हो कांता, तसं नाही काही. ते ना तू काय मला काय अलग अलग हा का तुम्ही दोघेही मला सारख्याच हा तुम्ही. आता तिले फोन लाव काय आणि तुले फोन लाव काय? तिले फोन लावला तर ते तुला हालचाल सांगून देते, तर मग तुले फोन लावायची गरज पडत नाही. आज म्हटलं आता तुलेच फोन लावतो. तू म्हणतो ना आई बाईलेच फोन लावते मला लावत नाही, म्हणून आज तुले लावला. काय झालं जेवण खाऊन स्वयंपाक? श्रावण काय करते आता? करून राहिली नाही, आता करून राहिली स्वयंपाक. आता भात मांडला, एक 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 होते माया. आता भात मांडला, मग वरण मांडतो, मग टमाट्याची चटणी बनवतो. हा हा काय टमाटे शांताच्या वावरातून आणली काय तिनं? आहे ना टमाटे लावली ना तिनं, निघले असं ना आता. आता काय सांगू आई तुले, मी सांगायला बसली ना तर लय हाय आई, लय हाय. साऱ्या बाया घेऊन गेली आई शांताबाई, साऱ्या बाया बाया घेऊन गेली गावातल्या, पण मले नाही ना नेलं तिनं, मले नाही सांगितलं टमाटे तोडाले. आणि सगळ्याले किलो किलो टमाटे बी दिले. म्या बाजारातून आणले इकत, श्रावणच्या बाबांच्या जवळ आहे ना, काल आणले अर्धा किलो इकत. तिच्या वावरातलं मला भेटते काय? जराही काही मला भेटत नाही, देत नाही ते गावात ही वाटते पण मला नाही देत आई. हा असं काय म्हणून बरं मी तिले, तू सख्खी बहीण असून तुला देत नाही ना गावात वाटते काय देत? राहू दे आई, राहू दे, काही म्हणू नको बापा. मलेच म्हणन का तू आईले सांगितली म्हणून मा गावात आली ना झगडे लावतं काय म्हणून. नाही काही नको म्हणजो आई तिले, काही नको म्हणजो, फालतू मले बोलायला येईन ते भांडायला येईन मा संग. नाही काही नको बोलजो आई तिले. आई बाईले का नाही भल्ल घमंड आला आता. हो भल्ल गर्व आलं तिले, भल्ल घमंड आलं, गर्व आलं, मा संग बोलत नाही, मा घरी येत नाही आणि मला सांगत नाही आई. हा भल्ल घमंड आलं तिले. नाही हो कांता, काय पागल तोंडे, तिले कायले घमंड आलं हो? ते घमंडाची करते का ते घमंड? हा सगळ्या संग गावात कशी राहते हारून मेरून सगळ्या संग, आणि तू म्हणतो घमंड आलं. ते नाही येत तर तू जात जाय, तू लहान आहे, ते लहान नाही, तू जात जाय तिच्या घरी, तू तर जात नाही, तुला कायचं घमंड आलं मग? ते येत नाही तर घमंड आलं म्हणतं, तसं बिसं काही नाही, कायचं घमंड येईन तिले? नाही आई काही म्हणतो तिले घमंड आलं, बाईले भल्ल घमंड आलं, भल्ल गर्व आलं तिले. कांता व कांता, आई ठेवतो मी फोन बादमध्ये करून. बाई आली, शांताबाई आली, तिला भेटला वाटते आता टाइम. बरं ठेवतो. काय झाला का हो स्वयंपाक कांता? करून राहिली मी शांताबाई. काऊन काय म्हणतो तर? आता मी भात मांडली, हे घे टमाटे. काय ले आणले हो शांताबाई? आणले ना हे टमाटे, आणले ना श्रावणच्या बाबानं, कालच आणले बाजारातून, अर्धा किलो आणले. अर्धा किलो सरते काय आम्हाला दोघाले दोघाले. आता हे वरण मांडतो, भात मांडला, वरण मांडतो, मस्त वरण बनवतो, मस्त टमाट्याची चटणी बनवतो. काय ले आणून दिले तू टमाटे? तू आज तर घरी ठेवते ना, नाही तर बेबी बाईच्या घरी नेऊन देते. देतो ना नेऊन, बेबी बाईले बी नेऊन देतो. 3 किलो आणले मी, किलो घरच्यासाठी, किलो तुझ्यासाठी, किलो बेबी बाईसाठी. मला नाही दिली असती तर चालत होतं.
काऊन चालत होतं? मा वावरात पहिला तोडा झाला टमाट्याचा आणि तुला नाही देऊ मी, असं कसं चालत होतं? घे धर, मस्त चटणी गिटणी मस्त बनवतो, एक एक रोजच्या भाजीत टाकत जाय घे, आणि लागन तर कापून मस्त श्रावणले देत जा खावाले. बरं आण आता, आणली तर आता बस मग चहा मांडतो. नाही नाही चहा घे नको मांडू, राहू दे, ते जातो मी अजून बेबी बाईले नेऊन देतो ना टमाटे. तो या मतानं बुवा, आता तुले माघरचा चहा बी साजरा नाही लागणार नाही, माघरचा गरीबा घरचा चहा. कशी बोलतो व कांता, आता तू लहान राहिली असती ना तर एक झापड दिली असती त्यावर, नाही तर आता मी इथं चालत नाही म्हणून नाही तर भारी भरकम शिव्या दिली असते तुला दोन तीन. हा त्या घरचं नाही चालत ना, मा घरचं नाही चालत ना, गरीबा घरचं नाही चालत, काहीतरी बोलता. तर मग बापा आता तू तर मोठे लोकी ना, मी तर गरीब आहो, तर म्हणून नाही म्हणतो चहासाठी. कधीच तू माघारी खात पेत नाही, कधीच खात पेत नाही. आता मला टाइम नाही म्हणून आता बेबी बाईच्या घरी नेऊन देतो ना टमाटर. आता काय, आता ह्या टाइम आहे का चहा पिवाचा? पेली मी आल्या बरोबर चहा, आता जेवणाचा टाइम आहे तर बस मग जेवण बनवतो. अजून काय बोलू? नाही आता राहू दे, काही नको बनवू, जातो मी. हे घे टमाटे, मस्त बनवू बनवू खाय. हो ठीक आहे.
कांता, शांताबाई, शांताबाई कायली आली होती? आणून दिले का 10,000 आणून दिले काय? हा. <laughs>
तुम्हाला का पैसे दिसते का हो श्रावणच्या बाबा? का शांताबाईच्या वावरात लागले का पैसे झाडाले? का तोडून आणून दिले मला 10,000 रुपये? हे टमाटे दिले आणून शांताबाईनं, टमाटे तोडले आज वावरातले, दिले मला आणून किलो आपल्याले.
हे टमाटेच आणून दिले, पैसे मागितले तर दिले नाही, हे टमाटेच आणून दिले. टमाट्यानंच तुले खुश करते काय? आता कालच तर आणले ना मी अर्धा किलो टमाटे, होते नाही का आपल्या घरी टमाटे? हं?
आणले तुम्ही काल, पण आता शांताबाईच्या वावरातले निघाले तर शांताबाईनं सगळ्याले दिले किलो किलो, म्हणून आपल्याला बी दिले. त्याच्यात काय खुश होणं काय काय मी काय हुंडा मागून राहिले का शांताबाईले मला खुश करण टमाट्यानं? काही बी बोलता. हात पाय धुवा, चहा बनवतो.
मानच्या अद्रक गिद्रक टाकतो चांगलं, इलायची घे.
अमाय व बेबी बाई कसं पकडल्या हो त्याले? आ सीधं पकडा ना हो बेबी बाई, सीधं पकडा ना बिचाऱ्याले, काहून असे हाल करता हो त्याचे?
अहो राहतच नाही ना होत हो मारी मा, निरा पोंगाच लावते, निरा पोंगाच लावते, त्याले असं पकडायला लागते न मग तो राहते. आता तू म्हणत माय व माय व.
<laughs> असं आहे काय? असं पकडा लागते काय त्याले? मग पाहते बरं इकडे तिकडे मुटून मुटून नाही.
हो असं पकडा लागते त्याले, तेव्हा तो उभा राहते, नाही तर मांडीवर तर जराही राहत नाही तो. हा जराही राहत नाही मांडीवर, नुसतं उड्याच मारते, उड्याच मारते आणि मारा लढते, मारा लढते बापा, घाळा लढते, रातही भर लढते. आधी रात अर्धा रात्र मी बसतो त्याच्या जवळ त्याले घेऊन अशी धरून, आणि मग अर्धी रात्र ते त्याची माय बसते बापा.
असं काय आदत पडली त्याले जवळची नाही? तुम्ही असं घेऊन राहत असाल त्याले म्हणून तशी आदत पडली त्याले.
काय व त्याच आदत पाडली ना जवळ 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 जवळची, लढू देती तर आता घाळाच लढते, आता जवळ घेतल्याशिवाय उभा राहत नाही.
माय लढेस ना बेबी बाई तो, तर मग घेऊन नाही जवळ आदमुसा होऊन जाय लढू लढू, म्हणून मग मी जवळ घेऊन बसो त्याले, पडली त्याले तशी जवळची आदत आता.
आता पाहतो बापा, सांभाळतो एक वर्ष, मग होऊन जाते ठीक, मग झोपत जाईन तसाच रात्रचा.
हो 1-1.5 वर्ष मग झोपते. घ्या टमाटे, घ्या टमाटे आणून दिली.
कुठून आणून दिली हो बापा मारी मा? आता टमाटे तर घाडे बापा 50-60 रुपये किलो आहे, तू कुठून आणले हो बापा?
असो ना बेबीबाई बाजारात, हे आपल्या घरच्या खेतीतले होय, मा वावरातले होय. आज तोडले म्या टमाटर हे तर वावरातले होय, किलो किलो बायाले बी दिली, कांताले नेऊन दिली, तुम्हाला आणले, किलो म्या घरी ठेवले. घ्या धरा, मस्त असले टमाटे आहे वावरातले.
असं काय वावरातले होय काय? मग दे बापा, बेस केली आणून दिली तर.
हो ना, काय करते कल्पना?
आता मी आले घेऊन फिरतो, ते करते स्वयंपाक. मग स्वयंपाक झाला का मग तिले म्हणतो जेवून घे, मग ते घेते याले, मग आम्ही जेवण करतो.
लेकरू असलं म्हणजे तसंच आहे बेबी बाई, घरच्या सगळ्यांना सांभाळू लागा लागते तेव्हा तर लेकरू सांभाळणं होते, नाही तर आजकाल तर एक लेकरू मोठं महाग पडते बापा. बरं जातो मी. हा
हो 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 बापा.
आला गोल्या गौरी, आला गोल्या? नाही अजून आले नाही. फोन नाही लावली मग त्याने, येते का नाही येत तर? नाही मी फोन नाही लावला, मग अजून मावर चिल्लावून धावतील, येतो ना म्हणून तुला काय घाई आली म्हणून, म्हणून मी फोन नाही लावला. तुम्ही लावा नाही, तुम्ही लावा फोन, विचारा येते का नाही येत तर. हो थांब, मीच पाहतो लावून फोन, येते का काय, गाडी आली का नाही आली. हो आई, मग आता स्वयंपाकाचं कसं करू? चटणी तर आहे टमाट्याची, तर वरण भात मांडून देऊ काय? आणि मग पोया किती मांडायच्या, तर बोलायची येते का नाही येत तर मग? हो तू वरण भात मांडून दे पोयाचं, मग बोले आला येते का नाही येत मग मी फोन लावतो, मग पाहू. वरण भात मांडून दे आता. ठीक आहे आई, मग मी वरण भात मांडून देतो. गोल्या, हा ह्या नंबर आहे गोल्या.
हा आई बोल.
गाडी म्हणतो, गाडी आली काय? आणि तू तू घरी येत का जात तिकडे नागपूरले बाबा संग तुला?
मी नाही जात आई, बाबाच जाते. गाडी येवाची आहे, अर्ध्या घंट्यात येते. फोन लावलो मी, येतो म्हणते, अर्ध्या घंट्यात येतेच.
बरं ठीक आहे मग, चल ये. हा आई काय म्हणते गाडी आता? हॅलो हॅलो शांता, काय करून राहिली? झाले का वावरातले टमाटे तोडून? आई तुला कोणा सांगितलं का वावरात टमाटे तोडून राहिली होती आज मी म्हणून? आपल्या लहान बाईनं कांतानं सांगितलं, कांताजवळ फोन केलती मी, ते म्हणे आज म्हणे बाईनं म्हणे साऱ्या गावातल्या बाया नेल्या म्हणे टमाटर तोडाले, सगळे किलो किलो टमाटे दिले म्हणे, आणि मले टमाटेही नाही दिले म्हणे, आणि मले नेलंही नाही म्हणे टमाटर तोडाले, अशी तशी सांगे बापा. मोठं घमंड आलं म्हणे आता शांताबाईले, गर्व चढलं म्हणे, माझ्या संग बोलत नाही म्हणे, मा घरी येत नाही म्हणे, अशी तशी म्हणे कांता.
आई तू सांग, मला घमंड आलं? मी तर चांगली बोलतो. आता तिला नेलं नाही मी ना, ते येतच नाही. तिचं पोरग लहान आहे, पोराले पाहायला कोणी हाय नाही म्हणून ते येत नाही. टमाटे नेऊन दिले ना तिले, 1 किलो टमाटे नेऊन दिले ना मी तिले, आणि म्हणते टमाटे नाही दिले म्हणते मला. आणि तेच तर मा संग लागन तर बोलत नाही धडाची, हो नाही हो नाही रोख्या रोख्यानं अशी बोलते. आणि तेच म्हणते बा उलट का मला घमंड आलं म्हणते, गर्व आलं म्हणते. घमंड गर्व राहिलं असतं नाही तर मी तिले जवळच नाही केलं असतं. हो म्हणली मी, कायचं घमंड आलं म्हटलं तिले, अशी काऊन बोलतं म्हटलं तू. तर नाही आई म्हणे, मला ते सांगत नाही म्हणे, काही नाही म्हणे, माझ्या घरी येत नाही म्हणे. तिच्या घरी आता काय मी कामधंदे सोडून तिच्याच घरी जाऊ काय आई? कामं नाही राहत का मला? घरी कामं राहते, वावरात जावं लागते. आणि अडीबडीला बोलावत नाही मी, काही काच काम असलं तर बोलावतो, नाही तर काय. आता पाहुणे आलते एवढे तर तिला बोलावलं नव्हतं का? मी बोलावलं होतं ना, तरी अशी म्हणते ते घमंड आला नाही, हे आलं आणि ते आलं. आई तू असं समज नाही पाय, घमंड मला नाही आलं, तिले मी पैसे नाही दिले ना म्हणून ते तशी म्हणते. काऊन पैसे मागत होती का ते कायच्यासाठी? आता जवळ आले हुकी आली वाटते का, जावा येवाले तिकीट लय लागते तर गाडी घेऊन घेतो तर तिकीटचे पैसे वाचन असं म्हणून मला 10,000 रुपये मागे. काही तिच्या जवळ असन, पण आई पण मापाशी आहेच नाही, होतेच नाही मापाशी त्या टायमात, दिवाळीच्या टायमात तर मी नाही दिले. तर मग त्याच्यामध्ये घमंड आहे काय? घमंड म्हणा लागते का त्याले? मग काही बोलते आई कांता. राहू दे ना, समज आहे ते, तिला काही एवढी बुद्धी आहे काय बा बाई? आता आई एका गावात आली ते मा गावात, आता अशी बोलते, मग आता मी झगडायला जाईन भांडायला जाईन तर उलट हेच म्हणन का शांताबाईनं मला जवळ केलं आणि मा संग भांडते. आ फालतू गावामध्ये आमचीच बदनामी होणार, आमचाच बापा दोघ्या दोघ्या सगळ्या बहिणी भांडते असं होईन, म्हणून मी बोलत नाही बापा. नाही तर आता आता मला माहीत झालं ना, आता मी गेली तिला भांडायला तर मग काय म्हणून मग शांताबाई भांडते म्हणून मा संग पाय आता तर तूच सांग मी काय करू. राहू दे ना, म्हणू दे, म्हणल्यानं होते काय हो बाई, म्हणल्यानं होते काय? पण घेऊन चाल बापा तू तिले, नाही काय त्या गावात आली ते त्यापेक्षा लहान आहे तर घेऊन चाल, जराशी मदत गिदत करत जाय थोडी बहुत. आई पाय आता थोडी बहुत तर करतो, पण त्या मग जवळचं कसं आहे, भेटलं तर मागताच मागते मागताच मागते, मग कितीक देत राहू आई? हा कितीक देत राहू? त्याला गाडी घेवायची आहे तर आपल्या हिमतीनं घेवा, मागू मागू काय? मायापासून मागन, मग ते जुनी घेतो म्हणते, मग त्याला पैसे लावाले म्हणून अजून दे अजून दे, मग त्या दोन दोन वेळा 10-10 वेळा मी देतच राहू का? माया नाही का मला परिवार? हा हो, ते पैशाचा व्यवहार पाहिजेच ना बाई. बरं बाई शांता, चल मग ठेवतो मी आता, 2 भाकरी रांधतो, सकाळची भाजी आहे. बरं आहे, ठीक आहे, बनव मग. पाहिलं असं आहे मग, पैसा अशी चीज आहे ना, पैसा अशी चीज आहे, सगळ्या सगळ्या नात्यामध्ये बी फूट टाकते, म्हणून कधी कोणत्याही नात्यामध्ये पैशाचा व्यवहार करावाच नाही. नाही काय आता तिले म्या मा बहिणीले पैसे नाही दिले तर ते म्हणते मला घमंड आलं, दिले असते तर चांगली राहिली असती, पैशानंच झालं का नाही हे? आमच्या दोघी बहिणीत सगळ्या बहिणीत फूट पैशानंच होऊन राहिली ना. आता तिनं मागले नसते तर असं झालं नसतं. आणि मी कामाला सांगलं नाही तर मला घमंड आलं गर्व आलं म्हणते. आता तुम्ही सांगा मला कायचं घमंड गर्व येईन? हा <laughs> चला ठीक आहे, आमचं तर होत राहते लेकाले, तुम्ही टेन्शन नका घेऊ, हसत राहा मस्त. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा आणि शेअर करा, नाही का? बरं, टेन्शन नका घेऊ. हा, ते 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 आपलं मनोरंजन व्हायते. हं?